आपण इथे चहा नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत आणि आपला हत्यार बघा कसं आहे. हे उड्या मारायची पण सुरुवात केलेली आहे. Hello guys, welcome to the new vlog. आणि आता आपण जाणार आहोत कोकणात. आज आपण रात्री निघणार आहोत कोकणात जाण्यासाठी. आणि आपली पॅकिंग बिकिंग झालेली आहे. बॅग बिग बघा कसा. आणि हा तर बघा कसा घर सोडून आलाय. घरात तरी या, बाहेर काय करतोस? घरात तरी या, घरात ना तुला काढलाय माहिती आहे, इकडं तरी या.
काय अवस्था बेकार झाली माझी.
घेते का तुला घरून परत का काढला?
घरात येऊ नको सगळं.
I I जाऊ दे, तिकडंच काहीतरी बघू आपण.
अवस्था लय बेकार आहे माझी. मला तिकडंच काहीतरी रूम घेऊन राहायला लागेल आता.
तर चला गाईज, भेटूया आता गाडीत, बघूया आपली गाडी आलेली आहे काय. चला भेटूया गाडीतच. तर गाईज आता आपली गाडी आलेली आहे आणि आपण निघालो सामान विमान ठेवून पुढच्या प्रवासासाठी.
5 hours later.
So good morning guys, आता कुठे थोडा थोडा उजेड दिसायला लागलेला आहे. आपण रात्रभर गाडीचा प्रवास करतच आहोत, तरी जवळजवळ आपण 200 ते 250 किलोमीटर आतापर्यंत पार केलेलं आहे. तर आता पहिले आपण थांबून चहा नाश्ता करूया, नंतर पुढचा प्रवास करूया. तर गाईज काल संध्याकाळी आपण 10 वाजता निघलेलो आहेत ना, आता सकाळचे वाजलेले 6 आणि आपण इथे चहा नाश्त्यासाठी थांबलेलो आहेत. आणि आपला हत्यार बघा कसा आहे, साईश ट्रॅव्हल. ही गाडी करून आपण कोकणात आलेलो आहोत. टोल नाक्यावर आपण चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत. थोडा 5 मिनिटं इथं थांबू, नंतर पुढे जाऊया. तर आपण चहा घेऊन तिथून निघालेलो आहोत. तिथे एवढ्या सकाळीच काय नाश्ता अवेलेबल नव्हता. बघू आता कुठेतरी पुढे थांबून नाश्ता बघूया भेटतोय का. आणि हा पाऊस रिमझिम रिमझिम रात्रभर पडतच आहे, त्याच्यामुळे वातावरणात पण गारवा आलेला आहे. आणि हे बघा कसं कोकणचा निसर्ग किती सुंदर मनमोहक आहे ते.
तर गाईज, जवळजवळ 10 तासाच्या प्रवासानंतर आपण Malvan जेटीला पोचलेलो आहोत. इथे स्कुबा डायव्हिंग अशा वेगवेगळ्या राईड होतात. आता बघूया इथे चालू आहे का, जाऊन आपण पुढे विचारूया कोणी भेटते का बघूया पहिल्यांदा, त्याला विचारू राईड चालू आहेत का.
गाईज बघा कसा महाराजांचं स्मारक डावलात उभा आहे, तिथे जाणार आहोत आपण.
A few moments later.
Guys बघा तिथून दाखवलेलं महाराजांचं स्मारक कसं, राजकोट नाव आहे याचं. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. बाहेरून बघा कसं पूर्णपणे जांभा दगडाचं बनवलेलं आहे. गाईज बघा किती मोठा महाराजांचा पुतळा आहे, किती मोठा.
1 hour later.
Guys बघा सुंदर असं सौंदर्य असलेलं चिवला beach. जेवण बिवून आम्ही आता चिवला बीचला आलेलो. बघा गाईज किती मजा करत आहोत. हे बघा इकडे हे उड्या मारायची पण सुरुवात केलेली आहे. बघा फुल एन्जॉयमेंट. कोकणातील सौंदर्य हे बघण्यासाठी लोक काय असेच येत नाहीत. बघा किती सुंदर असं सौंदर्य इकडे, किती सुंदर असा beach आहे.
तर काय मस्त आहे की पोहू घेऊन आपण आता चाललेलो आहोत रूमकडे. पण आपण फ्रेश होऊया आणि रॉक गार्डन बघायला जाऊया.
A few moments later.
तर गाईज आता आपण आलेलो आहोत मालवणमधील रॉक गार्डन या ठिकाणी. बघा किती सुंदर व्ह्यू आहे. साईडला तसा समुद्र आहे, तिथं पण आपल्याला जायचं आहे समोर. बघा कसं लाटा येतात एकदम जबरदस्त. आपले पोरं इथं फोटो काढत आहेत आणि असा खूप असा मोठा इथं गार्डन आहे बघा. थोडा संध्याकाळ झाले, कालोख पडत आहे. त्यामुळे आपल्याला जेवढा फिरता येईल तेवढा आपण फिरूया. आणि आजच्या दिवसातील हा शेवटचा ठिकाण आहे आपला. गाईज बघा कसं सौंदर्य वाढवण्यासाठी रस्त्याला लाईट लावलेली आहे बघा अशी गेलेलं. आणि इथं हा ब्रिज आहे असे गेलेला. आणि इकडं स्विमिंग पूल टाईप आहे केलेला. गाईज बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे. बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे. आजच्या दिवसाची सांगता तर खूप छान झालेली आहे बघा. व्ह्यू बघा, फुल थंडगार हवा सुटलेला आहे इथे, खूप जोरात हवा आहे.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये काही नवीन ठिकाणांसह. जर चॅनलवर नवीन असलात तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.